मीना परवाना अग्निशस्त्र बाळगणाऱ्या गुन्हेगारास अटक करून शून्य एक अग्निशास्त्र व शून्य एक जिवंत काडतूस हस्तगत स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेकडील पथकातील पोह महादेव नागणे व पोह संदीप गुरव यांना गोपनीय बातमीदारामार्फत बात माहिती मिळाली की कुमार खेत्री राणा ताकारी हा रेकॉर्डवे गुन्हेगार कब्जात बिगर परवाना अग्निशास्त्र बाळगून कुंडलफाटा ते किर्लोस्करवाडी रोडला फिरत आहे कुंडलफाटा ते किर्लोस्करवाडी रोडवर सापळा रचून थांबले असता बातमीप्रमाणे एक संशयित थांबला असताना दिसला तसा त्याचा बातमीप्रमाणे संधी न देता शिता त्यास ताब्यात घेऊन नाव गाव विचार करताना त्याचे नाव कुमार जगन्नाथ खेत्री वय वर्ष एकतीस राहणार ताकारी तालुका वाळवा जिल्हा सांगली असे सांगितले त्याने त्यास त्याच्या अंगझडतीचा उद्देश कळवून पणच्या समक्ष अंगझडती घेतली असता त्याच्या कब्ज्यात एक देशी बनावटीचे पिस्तल एक जिवंत कारतूस व रोख रक्कम मिळून आली सदर देशी बनावटीचे पिस्तल व जिवंत कारतूस पाळवण्याच्या परवान्याबाबत विचारणा केली असता त्याच्याकडे याबाबतचा कोणताही कायदेशीर परवाना नसल्याने त्याने सांगितले लागली सदरचे अग्निशस्त्र व जिवंत कारतूस पुढील तपासकामी कोह महादेव नागणे यांनी पंच्यासमक्ष जप्त करून आरोपीविरुद्ध कोशी विनायक सुतार यांनी कुंडल पोलीस ठाणे येथे फिर्याद देऊन भारतीय शस्त्र अधिनियम अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला सदर आरोपी हा रेकॉर्डवेळ गुन्हेगार असून त्याच्यावर पल्लूस इस्लामपूर श्रीरामपूर अहिल्यानगर व भोई सातारा पोलीस ठाण्यास आर्म ऍक्टचे गुन्हे दाखल आहेत सदर आरोपी व जप्त मुद्देमाल पुढील तपास कामी कुंडल पोलीस ठाण्याकडे वर्ग करण्यात आला असून पुढील तपास कुंडल पोलीस ठाणे करीत आहे